एक चिंता दुसऱ्या चिंतेला जन्म देते. म्हणजे काय? या चिंतेचा जन्मदाता कोण? चिंता आपल्या मनातील भीतीमुळे निर्माण होते. आपल्याला सतत वाटते आपले काही हरवले तर कसे होईल, ह्याने फक्त आणि फक्त भय निर्माण होते आणि परिस्थिती अजूनच कठीण होऊन जाते. तो जॉब असू दे किंवा कोणी व्यक्ती, आपण सोबत आणले होते तरी काय की त्याची हरवण्याची भीती वाटते. त्याउलट चिंतन एखाद्या गोष्टीवर शांत बसून त्यावर विचार करून सॉल्युशन काढणे. चिंतन केल्यामुळे जी परिस्थिती भीतीदायक वाटत होती तिची भीती कमी होते. चिंतन केल्यामुळे त्याचे सॉल्युशन आपल्यासमोर येते. पण चिंता केल्यामुळे विचारशक्ती थकते. सॉल्युशन समोर असून पण दिसत नाही. उद्याच्या भीतीने आज का खराब करत आहोत? त्यातच आपल्या मनासारखं नाही झाले तर आपण परिस्थितीला नाहीतर दुसऱ्याला दोष देतो. बाहेर पाऊस पडला तर काम थांबत नाही, आपण छत्री घेऊन बाहेर पडतो. पावसाला थांबवण्याचा प्रयत्न आपण करत नाही. एवढे शहाणे तर आपण नक्कीच आहोत. याचाच अर्थ परिस्थिती कुठलीही असली तरी आपण मार्ग काढतो. मग आपण रोजच्या जीवनात परिस्थितीला का दोष देतो जे आपल्या हातात नाही आहे? ती बदली करण्याचा प्रयत्न केला तर सगळेच अजूनच कठीण होऊन जाते. ह्यातच वेळ घालवायचा का? त्यापेक्षा जास्त सोपे आहे ते आपल्याला बदली करणे. कठीण वाटते का? तर मी सोपे करून सांगते तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.